नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. E P F O नियमांमध्ये बदल, सहा पॉईंट पाच कोटी लोकांसाठी खुशखबर, जाणून घ्या काय बदलले नियम. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने पी एफ मधून पैसे काढण्याची प्रक्रिया सुलभ केली आहे. E P F O ने ऑटो मोड सेटलमेंट सुरू केले आहे. याचा फायदा सहा कोटीहून अधिक पी एफ सदस्यांना होणार आहे. ही एक सुविधा आहे जी पी एफ सदस्यांना आपत्कालीन परिस्थितीत निधी उपलब्ध करून देते. या अंतर्गत तीन दिवसांच्या आत पैसे तुमच्या बँक खात्यात पाठवले जातील. ऑटो मोड सेटलमेंट अंतर्गत कर्मचारी आणीबाणीच्या वेळी त्यांच्या ई पी एफ मधून जास्त पैसे काढू शकतात. E P F O आपल्या सदस्यांना विशिष्ट प्रकारच्या आपत्कालीन परिस्थितीत निधीतून पैसे काढण्याची सुविधा प्रदान करते. यामध्ये आपत्कालीन आजारावर उपचार, शिक्षण, लग्न आणि घर खरेदी इत्यादींचा समावेश होतो. यापैकी कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत तुम्ही तुमच्या पी एफ खात्यातून जास्त रक्कम काढू शकता. आपत्कालीन परिस्थितीत या निधीच्या क्लेम सेटलमेंटसाठी ऑटो मोड एप्रिल दोन हजार वीस मध्येच सुरू करण्यात आला होता, परंतु त्यावेळी फक्त आजारपणाच्या वेळीच पैसे काढता येत होते. आता त्याची व्याप्ती वाढवण्यात आली आहे. आता तुम्ही आजारपणात पैसे काढू शकता. शिक्षण, लग्न आणि घर खरेदी करण्यासाठी तुम्ही ई पी एफ मधून पैसेही काढू शकता. यासोबतच आता ग्राहक बहीण किंवा भावाच्या लग्नासाठी जास्त रक्कम सुद्धा काढू शकतात. तर मंडळी, किती पैसे काढता येतील जाणून घ्या. ई पी एफ खात्यामधून आगाऊ निधीची मर्यादा वाढवण्यात आली आहे. पूर्वी ही मर्यादा पन्नास हजार होती, जी आता एक लाख करण्यात आली आहे. ऑटो सेटलमेंट मोड संगणकाद्वारे आगाऊ पैसे काढले जातील. यासाठी कोणाचीही मंजुरी आवश्यक नाही. तुमच्या खात्यात पैसे तीन दिवसात येतात. तथापि तुम्हाला काही कागदपत्रे सबमिट करणे आवश्यक आहे. यामध्ये के वाय सी, दाव्याच्या विनंतीची पात्रता, बँक खाते तपशील यांचा समावेश आहे. तसेच आगाऊ रक्कम काढण्याची प्रक्रिया काय आहे जाणून घ्या. सर्वप्रथम तुम्हाला E P F O पोर्टलवर लॉग इन करावे लागेल. यासाठी यू ए एन आणि पासवर्ड आवश्यक आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन सेवांवर जावे लागेल. नंतर दावा विभाग निवडावा लागेल. त्यानंतर तुम्हाला बँक खाते सत्यापित करावे लागेल. या बँक खात्यात आगाऊ पैसे येतील. आता तुम्हाला तुमच्या बँक खात्याची चेक कॉपी किंवा पासबुक अपलोड करावे लागेल आणि नंतर तुम्हाला पैसे काढायचे कारण सांगावे लागेल. आता तुम्हाला आणखी काही प्रक्रिया फॉलो करून अर्ज करावे लागेल. तीन ते चार दिवसात पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.